नमस्कार मंडळी, कोकणी लाईफस्टाईल यूट्यूब चॅनलमध्ये मी अमित तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, गणपती घरी आले आणि त्यानिमित्त मी चाललो आहे माझ्या आत्तेकडे गणपतीच्या पाया पडायला. मित्रांनो, गणपतीचा जो माहोल आहे ना, खरंच एकदम आनंददायी असा आहे. गावच्या ठिकाणी तर खूप मजाच येते. आणि चला आता डायरेक्ट आत्याच्या घरी जाऊया. तर मित्रांनो, आता आम्ही पप्पा आणि मी आम्ही दोघं चाललो आहे. पण इकडे पाहू शकता अगदी हिरवगार. आता थोड्याच दिवसात मला वाटतं दिवाळीच्या अगोदर हे भातं सर्व पिकतील. इकडे भात पसावलंय, इकडे तुम्ही पाहू शकता. हे पहा, हे भात सर्वांना पसावलंय. मित्रांनो, कोकण म्हटलं ना की कोकणचा बाले डान्स हा आलाच आणि त्यात गौरी गणपतीचा सण, त्याच्यामुळं आणखीनच मजा येते. त्याच्यामुळं एक ना एक दिवस तुम्हाला कोकणचा बाले डान्स आपल्या चॅनलवर नक्की पाहायला मिळेल. मित्रांनो, या सणासुदीच्या दिवसामध्ये आहे ना आम्ही आमच्या नातेवाईकांकडे जातो. तुम्हीसुद्धा गेलात असाल नक्की कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, हे आहे ना म्हणजे सोसायटीचं दुकान आहे. गाडी आली पाहू शकता. हे सोसायटीचं दुकान आणि ही संपूर्ण गुरववाडी. चला जाऊया. तर मित्रांनो, इकडे आहे ना हे चिकन शॉप आहे, क्वालिटी चिकन शॉप. हे आमचे गावकार अनिल शेठ हे सांभाळतात, यांचं दुकान आहे ते. इकडे चिकन मिळतं. नमस्कार, कसे आहात? आणि इकडे संसारे शेठचं दुकान आहे, गणेश वास्तू भांडार. आमच्या दुकाना गावामध्ये आहे ना दोन तीन किराणा स्टोअर्स आहेत.
मित्रांनो, इकडे पहा, हे चांगली गुरं राखी, गुरं आली चरून. नमस्कार. <laughs> आणि मित्रांनो, इकडे आमच्या आत्याचं घर, आत्या आहे घरी.
मला सकाळी लवकर लागते जेवायला, दहा वाजायच्या आतमध्ये.
ते आम्ही पण आम्ही पण नाश्ता करतो काय ते.
नाहीतर चुकून लागता. आम्ही पाया पडून घेतो तुम्हाला.
हा, आम्ही पण नाश्ता करतो काय ते.
मग बाई चाय नको, चाय नको, नो.
मग त्या पोरग्यान बघा कसा आला सगळा.
तुमचा कुठं आहे बाय?
मग मुंबई
हा, भांडी घासते ती.
भांडी घासते. लोणावळ्याला ना?
बाई
तुमच्या तिकडे लोणावळ्यालाच काम चालतंय.
तिकडेच का आता?
थंडी असेल तिकडे ना हो?
आता सध्या आ
सध्या नाही, सध्या कुठे थंडी?
आता नाही थंडी, दिवाळीच्या टायमाला थंडी,
तर हे ह्याच्यानंतर दिवाळीच्या नंतर सुरू, दिवाळीपासून
जास्त थंडी होते.
लय थंडी.
दिवाळीपासून स्टार्ट.
मित्रांनो, आता आम्ही आत्तेकडून आलो आणि आत्ता चाललो मावशीकडे. बाजूलाच आमची मावशी आहे, अगदी बाजूबाजूलाच घर आहे, तुम्हाला दाखवतो. हे पहा, हे आमच्या मावशीचं घर आणि हे आत्तेचं घर, एकदम जवळजवळ आहे. चला आता मावशी काय करते बघूया. मित्रांनो, मावशीने बघा नाचणी लावले, नाचणी पसावली सुद्धा. दादा ये. मित्रांनो, मावशीचा मुलगा रमेश दादा.
मस्त बनवला आहे गणपती.
हम्म.
तरी बा हाय येत आहे.
आठवडे आता खाली तिकडं.
गणपती पाया पडतोय ना, आता फोटो काढतोय, फोटो काढतोय गणपती.
वहिनी काय म्हणते?
हा बरं ना?
हो बरं आहे बरं आहे.
हा.
पान खाल्ल्याने.
बाय काय करतेस बाबा?
हाय बरं आहे बरं आहे.
मग आता तुम्ही पण
बायला का नाही आणला जमा?
झोपली आहे ती.
झोपलंय गे.
हो
हो काका.
बाई ना आणायचे ना.
दादा.
थांबा.
बाबू काय?
बापून पहिला ते गणपतीचा फोटो काढला आणि मग पाया पडला.
<laughs>
बाकी काय?
तर मित्रांनो, हे आत्तेचं घर, मावशीचं, सॉरी मावशीचं घर. आणि सणासुदीच्या दिवसा आम्ही सुद्धा असेच मा मामाकडे मावशीकडे जातो. अजून मामाकडे जायचं बाकी आहे. मावशीकडे आलो, आत्तेकडे आलो, अजून मामाकडे जायचं पण बाकी आहे. तर तुम्हीसुद्धा असे जात असाल मामाकडे मावशीकडे तर कमेंट्स करून नक्की सांगा. तर हा होता एक छोटासा ब्लॉग. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ओ गुरोबा, हे आमच्या गावचे गुरव. तर असा होता आजचा ब्लॉग. हा व्हिडिओ इथेच एंड करतोय. भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत पाहत राहा Kokani lifestyle. Thank you.